मित्रांनो, संख्यामालिका चाचणी क्रमांक 15 मधला आपला पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न. 110, 99, 86, प्रश्नचिन्ह, 54 आणि 35 या क्रमाने संख्या दिलेत. मध्ये प्रश्नचिन्ह आले. आतापर्यंत बघितले उदाहरणार्थ शेवटी प्रश्नचिन्ह होतं, इथं मध्ये आले आता. आणि प्रश्नचिन्हाच्या जागेसाठी आपल्या पर्याय दिलेत 81, 75, 71, 67. या प्रश्नातून आपल्याला योग्य प्रश्न उत्तर काढण्यासाठी या संख्यामालेचं निरीक्षण करावं लागेल. पहिली संख्या 110 आहे, दुसरी 99 आहे, तिसरी 86 आहे, पुढे प्रश्नचिन्ह आहे 54, 35. या संख्यापासून या संख्येपर्यंत विचार केला तर क्रमानं कमी होत चालले. कमी होत चाललेत म्हटल्यानंतर आपल्याला त्यांच्या दोन्हीमधील फरक काढावा लागेल. आपण फरक जर काढला, पहिल्यांदा आपण 110 आणि 99 मधला फरक काढू. 110 आणि 99 मधला जो फरक आहे तो फरक वजाबाकी तोंडी करून काढू शकतो आपण. फरक कितीचा आहे? 11चा आहे. 99 आणि 86 यातला फरक आपल्याला काढायचा आहे, तो फरक 13चा आहे. आता पुढचं प्रश्नचिन्ह आपण तसंच ठेवूया आणि 54 आणि 35 यातला फरक काढूया. त्यातला फरक किती होतोय बघा, तर त्यातला फरक आहे 19चा. 11, 13, पुढचा या दोन्हीतले फरक आपल्याला राहिले, म्हणजे इथून इथला आणि इथून इथला हे फरक आपल्याला ही संख्या माहीत झाल्याशिवाय निघणार नाहीत. परंतु हा फरक 11चा आहे, हा फरक 13चा आहे. इथं येणाऱ्या संख्ये कोणती असेल, जर इथं या दोन्हीतला फरक 15चा असेल आणि या दोन्हीतला फरक 17चा असेल तर पुढच्या दोन्हीतला फरक आपला 19चा, म्हणजे 11, 13, 15, 17, 19 याप्रमाणे क्रम होईल. मग या संख्येपेक्षा इथली संख्या 15न कमी झालेली आहे म्हटलं तर आपल्याला 86 मधून 15 वजा करावे लागतील. 86 मधून जर आपण 15 वजा केले तर आपलं उत्तर मिळतंय 71. म्हणजे 71 संख्या आहे. आपण पर्यायाच्या ठिकाणी जर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जर 71 संख्या घेतली तर आपल्याला पुढचा हा फरक झाला 15चा, म्हणजे 71 मधून आपल्याला 54 वजा केलं तर तो फरक 17 होतोय का बघावला. 11तनं 4 गेले 7 उरले आणि 7 मधून 6 गेले 11 उरले. म्हणजे इथं 11चा फरक झाला, इथं 13चा झाला. आपण इथं 15चा फरक घेऊन ही संख्या निवडली होती, 15चा झाला. पुढच्या दोन संख्यामध्ये म्हणजे 71 आणि 54 मध्ये फरक 17चा झाला आणि 54 आणि 35 मधला फरक आपण ऑलरेडी काढून ठेवला होता, तो 19 आहे. म्हणजे फरक काय होतोय 11, 13, 15, 17 आणि 19चा या क्रमाने ही संख्या मालिका आलेली आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.